नव्वदच्या दशकातली ही सुंदर अभिनेत्री तुम्हाला आठवतेय का? सुंदर नृत्य आणि अभिनयानं ही अभिनेत्री अल्पावधीतच लोकप्रिय झाली होती. पण सिनेसृष्टीत अशा बऱ्याच नायिका आहेत ज्यांनी आपल्या अभिनयानं एक काळ खूप गाजवला होता, पण काहीच काळात त्या या क्षेत्रातून बाहेर पडल्या. तर नव्वदच्या दशकातली मराठी सिनेसृष्टीची नायिका archana joglekar देखील त्यातलीच एक म्हणावी लागेल. कारण ऐन प्रसिद्धीच्या काळात archana joglekar यांनी लग्न करून यू एसला जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा आता archana नेमक्या कुठे आहेत, तर सध्या त्या काय करतात पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. archana joglekar यांनी मराठीसह हिंदी चित्रपटसृष्टीत देखील स्वतःचं वेगळं नाव मिळवलं. तर त्यांनी सायंटिस्ट असलेल्या डॉक्टर निर्मल मुळे यांच्याशी लग्न केलं होतं आणि त्यांनी अभिनय क्षेत्राला कायमचा रामराम देखील ठोकला होता. निर्मल मुळे हे मूळचे संगमेश्वरचे, पण मुंबई युनिव्हर्सिटीतून त्यांनी पी एच डी केल्यानंतर ते यू एसमध्ये स्थायिक झाले. तर तिथेच त्यांनी नोकरी करत असताना लाखो रुपयांचं कर्ज घेऊन स्वतःचा बिझनेस सुरू केला. नॉस्ट्रम फार्मास्युटिकल्स हा बिझनेस त्यांनी सुरू केला. तर त्यानंतर नॉस्ट्रम एनर्जी हा आणखीन एक व्यवसाय देखील त्यांनी उभारला. लग्नानंतर archana लगेचच यू एसला गेल्या होत्या. तर तिथेच त्यांनी आवड म्हणून नृत्याचे क्लासेस घ्यायला सुरुवात केली. याच दरम्यान त्यांना एक मुलगाही झाला. ध्रुव हा त्यांचा मुलगा. ध्रुव देखील आई वडिलांचे गुण घेऊनच जन्माला आला. कारण लहान असल्यापासूनच ध्रुव खूप हुशार होता. कमी वयातच तो तबला वाजवायला देखील शिकला. तर वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षात त्याला बेरीज वजाबाकी करता येत होती. एक ते शंभर अंक पाठ होते, तर त्याच स्पीडनं तो शंभर ते एक पर्यंत उलटे अंकही म्हणायचा. ध्रुवची ही अचाट बुद्धिमत्ता पाहून archana joglekar यांना मुलाचं भवितव्य उज्ज्वल असल्याचं जाणवलं होतं. तर चक्क वयाच्या पाचव्या वर्षी त्यानं चेस खेळायला सुरुवात केली. तर वयाच्या केवळ सहाव्या वर्षी ध्रुवनं चेसच्या बऱ्याच टुर्नामेंट्स खेळल्या आणि त्याला बरीच बक्षिसं देखील मिळाली. सध्या ध्रुव बावीस वर्षांचा आहे. तर गेल्या चार वर्षांपासून तो पोर्तुगाल, स्पेनच्या टुर्नामेंट्स खेळतो. यू एस टेनिस प्लेयर म्हणून त्याचा मोठा नावलौकिक देखील आहे. तर archana यांना नृत्याची आवड असल्यानं त्या आजही यू एसमध्ये नृत्याचे क्लासेस घेतात. archana joglekar यांना लेखिका, दिग्दर्शिका म्हणून या चंदेरी दुनियेत पुन्हा एकदा पाऊल टाकायचंय. मुलगा लहान होता तेव्हा ते शक्य नव्हतं, पण आता तो सेटल झाला आहे, म्हणून मी लवकरच सिनेसृष्टीत लेखिका, दिग्दर्शिका म्हणून दाखल होईल असंही त्यांनी म्हटलं होतं. दरम्यान archana joglekar यांना बालपणापासूनच संगीत, नृत्याचा वारसा मिळाला. आई आशा जोगळेकर यांच्या आई सुरेखा जोशी या शास्त्रीय गायिका होत्या. बालगंधर्व यांच्यासोबत त्यांनी संगीत नाटकातून काम केलं होतं. वयाच्या सहाव्या वर्षी archana joglekar यांच्या आईकडे त्यांनी नृत्याचे धडे गिरवले. उघडले स्वर्गाचे दार या नाटकामुळे archana joglekar यांचं खूपच नाव गाजलं. त्यातूनच त्यांनी सिनेसृष्टीत देखील पाऊल टाकलं.
अर्धांगी, खिचडी, मर्दानगी, बिल्लू बादशाह, संसार, बात है प्यार की, निवडुंग अशा चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. दरम्यान नव्वदच्या दशकात मराठी चित्रपट जोर धरत होता. त्यावेळी अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे यांचा तो सुवर्णकाळ होता आणि याच अभिनेत्यांसोबत देखील archana यांनी बऱ्याच चित्रपटांमध्ये काम केलं. मात्र अचानकच archana त्यानंतर सिनेसृष्टीतून गायब झाल्या. archana नेमकी कुठे गेली, ती सध्या काय करते असा प्रश्न त्या काळी देखील चाहत्यांना पडू लागला होता. दरम्यान एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये archana joglekar ओडिसामध्ये एका ओडिया चित्रपटाच्या चित्रपटासाठी गेल्या होत्या. तिथे एका व्यक्तीनं त्यांच्यावर बलात्कार तसेच प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण त्या व्यक्तीच्या तावडीतून त्यांनी कसाबसा स्वतःचा जीव वाचवून तेथून पळ काढला. त्यानंतर archana यांनी पोलिसात तक्रारही दाखल केली होती. तर दोन हजार दहामध्ये त्या व्यक्तीला अठरा महिन्यांची शिक्षा देखील सुनावण्यात आली. पण या घटनेनंतर archana यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. archana यांनी सिनेसृष्टीला रामराम करण्याचा निर्णय घेतला आणि लग्न करून त्या यू एसला स्थायिक झाल्या. बरेच वर्ष archana joglekar कोणत्याही चित्रपटात तसेच गाण्यात देखील पाहायला मिळाल्या नाहीत. तेव्हा archana joglekar यांच्याविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.